त्या पोरीला आवाज दिला, पोरगी उठली नाही, धडधड आवाज केला, मोठा आभाळ गरजलं. आभाळ गरजल्यावर मग त्या पोट्टी उठली धडकन. तर आम्ही फाटकाबाहेर निघत नाही तर म्हणजे टीन उकलून बाहेर पळाले.
बुलढाणा जिल्ह्यात काल सायंकाळी वादळी वाऱ्यासह तुफान गारपीट झाली आहे. शेगाव, खामगाव, बुलढाणा तालुक्यासह आजूबाजूच्या परिसराला अवकाळी पावसाने अक्षरशः झोडपून काढले आहे. परिणामी सामान्यांच्या घरातील अन्नधान्याचे मोठे नुकसान झाले, तर घरावरील पत्रे उडाले असून सिमेंट भिंती देखील कोसळल्या आहेत. त्यामुळे अनेक घर संसार उघड्यावर आले आहेत, तर अनेक ठिकाणी वीज पुरवठा खंडित झाल्याची बातमी आहे.
आमच्या गावामध्ये आता रात्रीचे 11:30 वाजलेले आहे आणि 3 वाजता हे आमच्या गावात दुर्दैवी घटना घडल्या आहे आणि खूप प्रमाणात मोठं नुकसान झालेलं आहे पळशी बुद्रुकमध्ये. आणि एवढ्या जोराचा वारा आणि एवढं पाणी आणि एवढा गारा हे भविष्यात म्हणजे माझ्या वय 32 वर्षे आहे, यात मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा हा क्षण अनुभवला की बुवा जीव कसा वाचवा लागते. हे मला या वारुदानापासून मी हे शिकलो की बुवा आपला जीव मुठीत घेऊन कसं वावरावायचं. हे या वारुदाना आम्हाला पूर्ण समस्त गावकऱ्यांना या म्हणजे या चक्रीवादळामुळे म्हणा किंवा काय हा महाप्रलयच म्हणावा लागेल, याच्यापेक्षा तर आमच्याजवळ शब्द नाही.
काय अपेक्षा आहे?
अपेक्षा शासनाने त्वरित आमच्याला मदत देण्यात यावी, बस. आमचं दुसरं शासनाला काहीच म्हणणं मागणी नाही आहे. जे उघड्यावर संसार पडलेले आहेत त्या लोकांना त्वरित उद्याच येऊन यांना सावरण्याच्यासाठी मदत जाहीर करून त्वरित अकाउंटला पैसे जमा करावे, हे विनंती आहे.
कमीत कमी 3-3:30 वाजता वारं झालं. मग इतकी हवा आली. हवा आल्यानंतर हे पोरगी घरात झोपेल असताना त्या पोरीला आम्ही बोलायला गेलो. बोलायल्यानंतर ते पोरगी झोपेल होती. त्या पोरीला आवाज दिला, पोरगी उठली नाही, धडधड आवाज केला, मोठा आभाळ गरजलं. आभाळ गरजल्यावर मग त्या पोट्टी उठली धडकन. तर आम्ही फाटकाबाहेर निघत नाही तर म्हणजे टीन उकलून बाहेर पळाले. मग एक बरं झालं पोरगी बचावली, नाही तर मोठी भीत पळून लागे. बाजीवर तर पाहिलंच तुम्ही, दगड केवढा मोठा होता.
माझा बूम घ्या.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.